शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे झाल्यानंतरच आपल्याला ते, ने ने ते करता येतो त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाहीये पण काही तक्रारी आल्या आहेत की कशाच्या बाहेर आहे जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर नाही अशाच प्रकारे जर अपर्टली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष ठरवलेले आहेत त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी आल्या तर त्याचा पुनर्विचार होईल पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही